मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. आज आपण DSM हा डिप्लोमा कशासाठी असतो, हा डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला कोणता फायदा होईल आणि हा सरळ सरळ डिप्लोमा शिक्षकांच्या संबंधित असल्यामुळे जे शिक्षक वर्ग असेल किंवा जे शिक्षक होणार असेल किंवा तुम्ही शिक्षक असाल आणि तुम्हाला हा डिप्लोमा करायचा असेल तर याबद्दल आपण सविस्तर माहिती या video मध्ये पाहणार आहोत. DSM काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. जर समजा तुम्ही प्रायमरी टीचर असाल किंवा सेकंडरी टीचर असाल आणि तुम्ही शाळेमध्ये शिकवण्याचं काम करत असाल तर मित्रांनो हा डिप्लोमा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्या शिक्षकांना शाळेचे मुख्याध्यापक, त्यानंतर त्या शाळेचे कोऑर्डिनेटर आणि सुपरवायझर असे बनायचं असेल तर त्यासाठी हा कोर्स असतो. तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये तुमची पोस्टिंगसाठी जर तुम्हाला मदत मिळवायची असेल तर तुम्ही हा DSM diploma in school management course करू शकता. हा कोर्स केल्यानंतर तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक बनण्यासाठीचा मार्ग मोकळा होतो. आता आपण शाळेचे मुख्याध्यापक होण्यासाठी या डिप्लोमा कसा करायचा, ॲडमिशन कुठे घ्यायची, याची पात्रता काय असते, आपण सविस्तर माहिती या video मध्ये घेऊया. सुरुवातीला DSM म्हणजे आपण पाहिलं जर हा डिप्लोमा तुम्ही तुमचे काम चालू असताना, म्हणजे याची एक खासियत अशी आहे की तुम्ही हा डिप्लोमा तुम्ही शाळेमध्ये शिकवत असाल, कुठे एखाद्या ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजवर शिकवत असाल तर तुम्ही तुमचा अभ्यास किंवा तुमचे शिकवण्याचे कार्य सुरू ठेवत असतानाही हा डिप्लोमा कंप्लीट करू शकता. आता या video मध्ये आपण पुढे DSM साठीची पात्रता, प्रवेश कसा मिळवायचा आणि कालावधी किती लागेल याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीला आपण DSM चा फुल फॉर्म पाहूया. ज्या शिक्षकांना DSM करायचा त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा आहे. त्याला आपण डिप्लोमा इन स्कूल मॅनेजमेंट असं म्हणतो. मराठीमध्ये त्याला शाळा व्यवस्थापनासाठी शिकवण्यात जाणारा एक डिप्लोमा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला याच्याच रिलेटेड जर BPEd ची माहिती पाहिजे असेल, BPEd काय तर आपल्यावरती एक लिंक दिलेली आहे, तिच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. तिथे फिजिकल टीचर कसं बनायचं त्याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. आता पुढे पहा, DSM साठीची पात्रता कोणती असते. सर्वात महत्त्वाचं असं की उमेदवारांना मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणतीही पदवी मिळवलेली पाहिजे. तुम्ही YCM मधून BA, BSc, BCom ही करू शकता आणि कोणतीही तुम्ही इंजिनिअरिंग सुद्धा केली असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरता. पण मित्रांनो, शक्यतो जे विद्यार्थी B.Ed, D.Ed करतात त्यांनाच या DSM साठीचा फायदा होतो. त्यानंतर तुम्हाला दुसरी अट अशी, पहिली अट समजली की कोणत्या शाखेतील तुम्हाला पदवी असायला पाहिजे. त्यानंतर दुसरी अट अशी, तुम्ही D.Ed आणि B.Ed जर केलं असेल, आता तुम्ही D.Ed करूनही DSM करू शकता आणि B.Ed करूनही DSM करू शकता. आता याचा वेगवेगळा अर्थ असा की D.Ed जर केलं आणि तुम्ही DSM केलं तर तुम्ही 1 ते 4 पर्यंतचे प्राध्यापक म्हणजे मुख्याध्यापक बनण्यासाठीची पात्र ठरू शकता. आणि त्यानंतर जर समजा तुम्ही B.Ed करून DSM केलं तर तुम्ही 5वीपासून 8वीपर्यंत आणि तुम्हाला 10वीपर्यंतही तसं पोस्टिंग मिळत असते. त्यानंतर तुम्ही त्या शाळेचे मुख्याध्यापक बनू शकता. आणि यासाठी हा कोर्स जर करायचा असेल त्यासाठी कोणतीही वयाची मर्यादा नाही. तुम्ही वयाच्या 40 चे असाल तरी तुम्ही हा कोर्स करू शकता.
त्यानंतर आता DSM साठी प्रवेश कसा मिळवायचा आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात त्याबद्दल माहिती घेऊया. आता त्याच्यानंतर महत्त्वाचं असं, जर तुम्ही थर्ड इयरला ॲडमिशन घेतलेली म्हणजे तुम्ही जेव्हा पण तुमची डिग्री कंप्लीट केली तेव्हा तुमच्याकडे जे TYची म्हणजे थर्ड इयरची ग्रॅज्युएशनची मार्कशीट असते ती तुम्हाला अपलोड करावी लागते. त्यानंतर सोबत तुम्ही जर D.Ed किंवा B.Ed जर पासिंग सर्टिफिकेट जे असतं म्हणजे गुणपत्रिका असते ती तुम्हाला द्यावी लागते. त्यानंतर तुम्ही जेव्हा शाळा सोडली तुमच्या TC तुम्हाला तिथे द्यावी लागेल. त्यानंतर तुम्ही जर TC नसेल, तुमची ॲडमिशन असेल, तुम्ही तिथं त्या शाळेचं बोनाफाईड देऊ शकता किंवा तुम्ही SSCचं सर्टिफिकेट म्हणजे दहावीचं सर्टिफिकेट तिथं जोडू शकता. त्यानंतर तुम्ही ज्या शाळेवर शिक्षक आहे त्या शाळेवर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर असतं, त्याची ती ऑर्डर एक द्यावी लागते, हे पण डॉक्युमेंट लागतं. आणि तुमच्याकडे जे तुमचं सध्याचं 4 महिन्याच्या मागील 4 महिन्याचं जे पासपोर्ट साईज फोटो असतात ते 2 फोटो लागतात. आणि तुम्हाला शुल्क म्हणजे या कॉलेजसाठी फी किती भरायची असते ते आपण समोर पाहूया. आता DSM मध्ये शिकवले जाणारे सब्जेक्ट कोणते? आता तुम्ही महत्त्वाचा विषय की सर या कोर्समध्ये आम्हाला कोणकोणते सब्जेक्ट पाहायला मिळतील आणि आम्ही कसं हे कंप्लीट करू शकतो याबद्दल माहिती घेऊया. हा जो डिप्लोमा आहे तुम्हाला विविध विषय ऑफर करत असतो, म्हणजे तिथे शिकवले जातात. तुम्ही आता शिकवण्यासाठी म्हणजे स्वतः अभ्यास करू शकता किंवा तुम्ही जिथे ॲडमिशन घेसाल तिथे तुम्हाला शिकवले जाईल. याच्यामध्ये पहिलं असं की तुम्हाला शैक्षणिक नेतृत्व आणि व्यवस्थापन शिकवलं जातं. दुसरं असा तिथं सब्जेक्ट आहे ते शाळेचे प्रशासन आणि संघटना कोणकोणते असतात याबद्दल माहिती मिळते. 3 नंबर तुम्हाला विषय पाहायला मिळतो तो अभ्यासक्रम विकास आणि अंमलबजावणी, त्यानंतर शैक्षणिक मानसशास्त्र, त्यानंतर तुम्ही शैक्षणिक कायदा आणि नैतिकता, त्यानंतर वित्त आणि अंदाजपत्रक, त्यानंतर शिक्षणातील मानवी संसाधन व्यवस्थापन, त्यानंतर शैक्षणिक तंत्रज्ञान आणि ई-लर्निंग, लास्टमध्ये जे शैक्षणिक नियोजन धोरण आणि मूल्यमापन आणि मूल्यांकन असे विविध विषय तुम्हाला शिक्षकाच्या संबंधित जे असतात, म्हणजे तुम्हाला नेतृत्व कसं करायचं, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, कारण की मुख्याध्यापकाचं काम शाळा नेतृत्व करणे असते, त्याचं व्यवस्थापन करणे असते. त्यानंतर त्याच्या प्रशासनामध्ये जे येणाऱ्या अडचणी असतात, त्यांच्या संघटना असतात त्याबद्दल माहिती मिळवली जाते, त्यांचा विकास कसा करायचा, अंमलबजावणी कशी करायची, त्यानंतर मुलांचं मानसिक शास्त्र काय असतं त्याबद्दल सर्वच्या सर्व माहिती तिथे तुम्हाला शिकवली जाते. हा असतो DSM मध्ये तुमचे सब्जेक्ट. आता पाहूया याचा अभ्यासक्रम कोणकोणता असतो. जर तुम्ही YCM मध्ये ॲडमिशन घेसाल म्हणजे मुक्त विद्यापीठात, तर तिथे तुम्हाला असे कोड वाईज म्हणजे EDU 199, 113, 144 असे सब्जेक्टनुसार तुम्हाला कोड दिला जाईल. हे तुम्ही YCM मध्ये पाहू शकता. आणि YCM almost हा YCMच तुम्हाला ऑफर करत असतो, म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्येच तुम्हाला DSM course available आहे. तुम्ही घरी बसून किंवा तुमच्या शिक्षकाचा पेशा चालू असतानाही तुम्हाला हा कोर्स करू शकता.
याच्यामध्ये अभ्यासक्रम पाहायचा झालं तर तुम्हाला शैक्षणिक व्यवस्थापनामध्ये नवीन दृष्टिकोन कसा असतो तो तिथं पाहायला मिळेल. त्यानंतर शैक्षणिक व्यवस्थापन आहे, कार्यालयीन व्यवस्थापन, शालेय आर्थिक व्यवस्थापन, शालेची रचना आणि भौतिक सुविधा, विद्यार्थ्याची सेवा कल्याण, विद्यार्थी गुणवत्ता विकास, शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन असे विविध कोर्स तुम्हाला तिथे अभ्यास करायचे असतात. आता महत्त्वाचं असं की तुम्ही जर तुम्हाला मित्रांनो तुम्ही समजा टेक्निकल बॅकग्राऊंडचे विद्यार्थी असाल, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग केले असेल, कम्प्युटर सायन्स केलं असेल, तर तुम्हाला सीडॅक ही एक्झाम द्यावी लागत असते. तर सीडॅकची माहिती जर पाहिजे असेल तर वरती लिंक दिलेली आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करून पाहू शकता. आता पुढे पाहूया DSM या डिप्लोमाचा कालावधी म्हणजे टाइम किती लागतो, म्हणजे तुम्ही किती वर्षामध्ये हा डिप्लोमा कंप्लीट करू शकता याबद्दल माहिती घेऊया. आता मित्रांनो किंवा शिक्षकांनो, याचा जो कालावधी असतो तो 1 वर्षापासून तुम्ही जास्तीत जास्त 3 वर्ष पूर्ण तुम्ही हा डिप्लोमा कंप्लीट करू शकता. म्हणजे याचा जो कार्यकाल आहे तो फक्त 2 वर्षाचा म्हणजे 1 वर्षाचा असतो. पण जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेतली तर तुम्हाला काही अडचणी असतील, काही पेपर द्यावी जमत नसेल तर तुम्ही 1 वर्षापासून 3 वर्षापर्यंत हा डिप्लोमा कधीही कंप्लीट करू शकता. याचा टोटल कालावधी 1 वर्षाचा असतो, तुम्ही 1 वर्षामध्ये हा डिप्लोमा कंप्लीट करू शकता. आणि तुम्हाला थोडी विद्यार्थी म्हणजे YCMच्या साईटवर जाऊन तुम्हाला नोंदणी करायची असते, त्याचं शुल्क भरायचं असतं. हे प्रोसेस प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन दिलं जातं. आता DSM शिक्षणक्रमासाठी आपलं शुल्क किती लागतं, शुल्क म्हणजे आता एक मी सांगतो. आता हा मी video 2024 मध्ये बनवत आहे, तर याचं जे शुल्क सध्याचं आहे तर ते असं आहे, अभ्यासक्रमाचं जे शुल्क असतं ते 1000 रुपये, विद्यापीठाचं जे शुल्क म्हणजे जे आपल्या युनिव्हर्सिटीचे शुल्क आहे ते 21 रुपये, तुम्हाला टोटल 3100 रुपये असं शुल्क असेल. पण हा तुम्ही video नंतर पाहत असाल, आता ते येणाऱ्या वर्षामध्ये पाहत असाल तर ते शुल्क बदलू शकतं. त्यानंतर तुम्ही तुमचं थोडं अपडेट करून माहिती चेक करू शकता. YCMच्या साईटवर तुम्हाला तुमचं शुल्क दिलं जातं. आता याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत जाणार आहे, कारण की आता खूप शिक्षक या DSMच्या मागं लागलेत, म्हणजे हा कोर्स कंप्लीट करून त्यांना त्यांची पोस्टिंग मिळवायची असते. आता मित्रांनो, शिक्षकांनो, DSM मध्ये शिकवण्याचे माध्यम तुम्हाला कोणते असते तर तुम्ही घाबरून न जाता तुम्ही तुमच्या आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला हा अभ्यासक्रम कंप्लीट करण्यात येतो. त्यानंतर तुम्ही हिंदीमध्येही अभ्यासक्रम कंप्लीट करू शकता आणि तुमच्याकडे इंग्रजी ऑप्शन असतो. तर आता DSM साठी प्रवेश कुठं घ्यायचा हे महत्त्वाचं आहे. शिक्षकांनो, जर तुम्हाला DSM करायचं झालं तर तुम्ही YCMOU digital university एक साईट आहे, नसेल तर मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देऊन टाकेल, ती जेव्हा तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. त्या YCMच्या साईटवर वर्षातून <clears throat> एकदा याची ॲडमिशन प्रोसेस सुरू होते. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट दिलेले तुम्ही ते वेळोवेळी साईटवर जाऊन तुमची डेट चेक करू शकता की कधी याची ॲप्लिकेशन सुरू होतात. त्या ॲप्लिकेशन तुम्ही फिल करा, तुमचे डॉक्युमेंट अपलोड करा, कॉलेजचे शुल्क भरा आणि कोणत्या एखाद्या केंद्रातून हे केलं तर तुम्हाला सोपं राहील, कारण की तिथून पुस्तके मिळतात, नाहीतर तुम्हाला पोस्टाद्वारे घरी पुस्तकंही मिळू शकतात. तर तुम्ही हा कोर्स घरी बसूनही करू शकता. आता याचं YCM मध्ये देण्याचं कारण काय, कारण की कोणी शिक्षक पेशामध्ये असतं, कोणी शिकवून असतं, कोणाचे वय जास्त असते, तर तुम्हाला हा बढतीसाठी सरकारने दिलेला एक चांगला कोर्स आहे. तुम्हाला मुख्याध्यापक बनायचं असेल तर हा तुम्ही घरी बसून हा कोर्स करू शकता. आता याचा आपण पाहिलं कालावधी 1 वर्षाचा आहे. तुम्ही 1 वर्षातून 1 ते 3 दरम्यान कधी तुमचा कोर्स कंप्लीट करू शकता. आता DSM मध्ये महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती ते पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला शैक्षणिक नेतृत्वावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर व्यावहारिक अनुभव तुमच्याकडे असायला पाहिजे आणि अद्ययावत अभ्यासक्रम आता DSM नंतर नोकरी कुठे मिळते आणि व्यवसायाच्या संधी याच्यामध्ये आहे का, तर आहे मित्रांनो, आपण ते पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही शाळा प्रशासक म्हणून काम करू शकता. आता शाळा प्रशासक म्हणून तुम्हाला माहिती आहे की मेन मुख्याध्यापकाचं काम असतं, तुम्ही ते काम करू शकता. त्यानंतर तुम्ही शाळेचे प्राचार्य आणि उपप्राचार्य म्हणजे प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करू शकता. तुम्हाला याच्यामधून पौष्टिक शिक्षणाधिकारीपर्यंत तुम्ही जाऊ शकता. तुम्ही शिक्षणाधिकारी किंवा समन्वयक बनू शकता. त्यानंतर शैक्षणिक सल्लागार तुम्ही तेही बनू शकता. तुमच्याकडे जॉब ऑपॉर्च्युनिटी म्हणून तुम्ही अभ्यासक्रम विकसक पण बनू शकता, म्हणजे तुम्ही अभ्यासक्रमाचा विकास करण्यासाठी त्यांच्या बॉडीमध्ये सामील होऊ शकता. त्यानंतर तुम्ही स्वतःचा NGO आणि शैक्षणिक संस्थेमध्ये शैक्षणिक नेतृत्वाची भूमिका या कोर्समधून तुम्ही करू शकता. आता या क्षेत्रामध्ये शिक्षक क्षेत्र म्हणजे तुम्हाला कुठे कुठे, तर तुम्ही CBSE शाळा पण आहे, त्याच्यानंतर जे मिलिटरीच्या शाळा असतात तिथे पण तुम्हाला या कोर्स केल्यानंतर जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. ज्या इंटरनॅशनल school आहे, त्यानंतर ते मोठे मोठे केम्ब्रिज school आहे, प्री school आपण नर्सरी school म्हणतो, अशा ठिकाणी तुम्हाला शिक्षकांना खूप अशी प्रचंड मागणी आहे. तर तुम्ही हा कोर्स केल्यानंतर त्या school मध्ये तुम्ही तुमचं अप्लाय करू शकता. जर तुम्ही D.Ed DSM complete केलं तर तुम्ही प्राथमिक शाळा, त्याच्यानंतर KG 1 KG 2 hobby classes आहे, त्याच्यानंतर किड्स क्लासेस आहे, असे स्वतःचे क्लास टाकून तुम्ही तुमची ओळख निर्माण करू शकता. या क्षेत्रामध्ये DSM course केल्यानंतर खूप असं मोठं क्षेत्र तुम्हाला ओपन होतं. आता या शॉर्टकटमध्ये DSM कोर्सचा आढावा आपण घेऊया. तर मित्रांनो, आढावा म्हणजे तेच की तुम्ही खाजगी आणि सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला या कोर्सचा खूप महत्त्वाचा फायदा होतो. तुम्हाला शाळेचे शिक्षकापासून तर प्राचार्यापर्यंत ह्या तुम्हाला कोर्स प्राधान्य देत असतं. तर मित्रांनो, video आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला subscribe करा आणि ज्या शिक्षकांना मुख्याध्यापक बनायचे असेल आणि त्यांना याबद्दल काही नॉलेज किंवा कल्पना नसेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत video नक्की share करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.